Mithun rashi 15 ते 21 डिसेंबर 2025 साप्ताहिक Rashifal. Mithun rashi डिसेंबरचा हा आठवडा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे, कारण या आठवड्यात ग्रहांचा राजा सूर्य, ग्रहांचा राजकुमार बुध यांच्यासह त्यांची स्थिती बदलणार आहे, ज्याचा परिणाम मिथुन राशीवर दिसून येईल. 15 ते 21 डिसेंबर या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोलायचे झाले तर 16 डिसेंबर रोजी सूर्य धनुराशीत प्रवेश करेल, जिथे मंगळ आधीच उपस्थित आहे. अशा परिस्थितीत मंगळ आणि सूर्याच्या युतीमुळे मंगळादित्य राजयोग निर्माण होईल. अशा परिस्थितीत जाणून घेऊया मिथुन राशीसाठी हा आठवडा कसा असेल. Mithun rashi, तुमची कल्पनाशक्ती सध्या वेगात सुरू आहे. तिला दिशा द्या. कागदावर लिहा तुम्ही कोणाला मदत करत आहात, तुम्ही काय देणार आहात आणि केव्हा, हे तुमच्यासमोर ठेवा. सामाजिक संबंध उपयुक्त ठरतील, परंतु स्पष्ट आणि जलद पाठपुरावा करून तुम्ही ज्या गोष्टी मिळवाल त्यातून प्रगती होईल. लक्ष विचलित होऊ नये म्हणून फक्त 2 कामांना हिरवा कंदील द्या, बाकीचे वाट पाहू शकतात. आठवड्याच्या मध्यात डिजिटल साफसफाई करणे आवश्यक आहे. फायलींचे नाव बदला, जुन्या चॅट संग्रहित करा आणि सूचना म्यूट करा. ही शांतता तुमची सर्जनशीलता वाढवेल. कोणताही आर्थिक करार करण्यापूर्वी एक स्पष्ट प्रश्न विचारा. आताची स्पष्टता भविष्यातील समस्या टाळेल. प्रेम आणि मैत्रीमध्ये कुतूहल हे औषध आहे. तुमचे मत मांडण्यापूर्वी तुमच्या व्यक्तीचा मुद्दा परत मांडण्याचा प्रयत्न करा. आठवड्याच्या शेवटी संगीतासह फिरणे एक महत्त्वाची कल्पना निर्माण करेल. ते लिहून ठेवा आणि प्रेरणा चालू ठेवण्यासाठी सार्वजनिक पाऊल उचला. Mithun rashi, वृश्चिक राशीचा चंद्र आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला धीर देतो, ज्यामुळे तुम्हाला अडचणीत आणणाऱ्या कोणत्याही अडथळ्यांपासून मुक्त होण्यास मदत होते. अधिक पद्धतशीर राहण्याची ही वेळ आहे. काही मोठ्या यशांसाठी सज्ज व्हा, कारण वृश्चिक राशी तुमच्या अंतर्ज्ञानाला बळकटी देते, ज्यामुळे तुम्हाला नवीन कल्पना येतात. बुधवारपासून धनुराशीतील चंद्र बौद्धिकदृष्ट्या उत्तेजक आहे. एक चांगले पुस्तक वाचा आणि नवीन दृष्टिकोन आणि कल्पनांशी जोडा. तुमच्या आवडीच्या विषयांवर संशोधन करण्यासाठी तुमच्याकडे धैर्य असेल. जेव्हा आठवड्याच्या शेवटी चंद्र मकर राशीत असतो तेव्हा तुमच्या आतल्या मुलाला बरे करण्याची संधी असते. या आठवड्याच्या शेवटी तुमच्या हृदयाला आणि आत्म्याला शांती देणाऱ्या गोष्टी करा. 19 तारखेला धनुराशीतील अमावस्येमुळे तुम्ही टिपकेदार रेषेवर सही करता, नातेसंबंधांची पुष्टी करता किंवा तुमच्या संघात एखाद्याला आणता. ही भागीदारी खूप कठीण होती आणि तुम्हाला थकवा आणि आराम दोन्ही जाणवत असेल. तुम्ही जानेवारीसाठी साखरपुडा पार्टी राखून ठेवू शकता. नवीन वर्ष कर्ज फेडण्याची आणि सामायिक ध्येय ठेवण्याची संधी घेऊन येईल. या आठवड्यात तुम्ही कुठे आहात आणि तुम्हाला योग्य पाठिंबा मिळत नाहीये हे लक्षात घ्या. मिथुन राशीसाठी हा आठवडा माहितीने भरलेला आहे. संदेश, कॉल, नवीन कामे, माहिती योग्य वेळी येते आणि कोड्यासारखी एकत्र बसते.
ज्यामुळे तुम्हाला एक व्यापक चित्र दिसण्यास मदत होते. महत्त्वाच्या गोष्टी चुकू नयेत म्हणून तुम्हाला येणारे प्रवाह फिल्टर करावे लागतील. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला जुनी समस्या सोडवण्याची संधी मिळेल. तुम्हाला हलकेपणाची भावना आणि उघडपणे बोलण्याची इच्छा जाणवेल, परंतु जास्त स्पष्ट न होता. तुमचा अंतर्गत मूड स्थिर आणि उबदार असेल, विशेषतः जर तुम्ही स्वतःला अनावश्यक कामांपासून थोडा ब्रेक दिला तर. 15 ते 21 डिसेंबर या आठवड्यात सामायिक वित्त, आर्थिक व्यवस्था आणि संयुक्त नफा यावर लक्ष केंद्रित केले जाईल. तुमचे उत्पन्न वाढवण्यासाठी आणि तुमची आर्थिक स्थिरता सुरक्षित करण्यासाठी तुम्हाला गंभीर पावले उचलावे लागतील. भागीदारी किंवा सामायिक वित्त संबंधित तुमच्या जबाबदाऱ्या वाढू शकतात. अंतर्गतदृष्ट्या तुम्हाला अधिक सुरक्षित वाटू शकते, परंतु या काळात तुमची संवेदनशीलता देखील वाढू शकते. नातेसंबंधांमधील संतुलनाकडे लक्ष देणे तुम्हाला फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या अखेरीस आर्थिक बाबींमध्ये सकारात्मक घडामोडी होऊ शकतात, परंतु वास्तववादी राहणे महत्त्वाचे आहे. Mithun rashi हा आठवडा भागीदारी, नातेसंबंध आणि सहकार्याबद्दल आहे. धनु राशीत सूर्य, शुक्र आणि मंगळाचे भ्रमण तुमच्या सातव्या भावावर प्रभाव पाडत आहे, ज्यामुळे व्यावसायिक भागीदारी सर्वात फायदेशीर ठरत आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे सादरीकरण आणि संवाद कौशल्य सर्वांना प्रभावित करेल. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर हा अनुकूल काळ आहे. तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. तुमच्या प्रेमजीवनात एक महत्त्वाचा निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते. नातेसंबंध लग्नापर्यंत पोहोचू शकतात. विवाहित जोडप्यांमध्ये सौहार्द आणि विश्वास वाढेल. कौटुंबिक उत्सव, शुभ कार्यक्रम किंवा प्रवास होण्याची शक्यता आहे. अभ्यासात सजगता वाढेल. कठीण विषयांमध्ये संघर्ष करणाऱ्या विद्यार्थ्यांना तर यश मिळेल. आरोग्य चांगले राहील, परंतु घसा आणि त्वचेच्या समस्या टाळा. मिथुन राशीसाठी हा आठवडा तुमच्यासाठी चांगला असेल. या आठवड्यात प्रलंबित कामे पूर्ण होतील. घरात शुभ घटना घडण्याची संधी मिळेल. या आठवड्यात तुम्ही विशिष्ट करण्यासाठी प्रवास करू शकता. व्यवसायाची परिस्थिती अनुकूल राहील. तुम्ही जुने प्रकल्प पुन्हा सुरू करू शकता. नोकरी करणाऱ्यांसाठी पदोन्नतीची शक्यता आहे. कुटुंबात विशेष आगमन अपेक्षित आहे. या आठवड्यात प्रवास होण्याची शक्यता आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा बुध ग्रहाच्या प्रभावामुळे उत्सुकता आणि मानसिक चपळतेसह येतो. आठवड्याच्या सुरुवातीला नवीन कल्पनांचा प्रवाह सुरू होतो, ज्यामुळे कामावर विचारमंथन सत्रे आणि नाविन्यपूर्ण प्रकल्पासाठी हा एक आदर्श काळ बनतो. अपारंपरिक उपायांसाठी मोकळे मन ठेवा. नातेसंबंधांमध्ये आठवड्याच्या मध्यभागी अनपेक्षित खुलासे होऊ शकतात. बंध मजबूत करण्यासाठी मोकळेपणाने संवाद साधा. आर्थिकदृष्ट्या विवेकी व्यवस्थापन करणे उचित आहे, विशेषतः क्षितिजावर संभाव्य गुंतवणुकीसह. तुमची नैसर्गिक अनुकूलता तुम्हाला गतिमान बदलांमधून प्रभावीपणे मार्ग दाखवण्यास अनुमती देते. आठवड्याच्या शेवटी सामाजिक फुलपाखरे उडतात, नेटवर्किंग आणि हलक्या फुलक्या संवादासाठी संधी देतात. नवीन अनुभवांना आलिंगन द्या. तुमचे दृष्टिकोन विस्तृत करा. आरोग्याच्या दृष्टीने ध्यान पद्धती किंवा खोल श्वासोच्छवासाचे व्यायाम समाविष्ट केल्याने तुमचे अस्वस्थ मन शांत होईल. कौटुंबिक गतिशीलतेमुळे तुमचे लक्ष आणि सहानुभूतीने ऐकण्याची इच्छा यांचा फायदा होतो.
आठवड्याचा शेवट आत्मनिरीक्षणाने होतो, कारण वैश्विक बदल आंतरिक संवाद आणि भविष्यातील नियोजनाला प्रोत्साहन देतात. तुमच्या मूळ मूल्यांशी सुसंगत मार्ग कोरण्यासाठी या स्पंदनांचा वापर करा. Mithun rashi या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यवान क्रमांक 5 असेल. आठवड्याचा संदेश आहे की मार्ग निवडा आणि वेग वाढवा. एकंदरीत पाहता मिथुन राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.